भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड.
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Bhadgaon तालुक्यातील गुडे येथील शेतकरी अधिकार इरभान पाटील यांचे गुडे शेत शिवारातील शेतगट क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीस मधील गोठ्यात चार बैल, तीन गाई व दोन गोरे बांधले होते. त्यापैकी एका गोऱ्हावर आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास बिबट्याने हल्ला चढवत त्यास ठार केले. पशुपालक सकाळी दूध काढण्यासाठी शेतात गेला असता बिबट्याने गोऱ्याला ठार केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. वन विभागाचे कर्मचारी यांना संपर्क साधून याबाबत माहिती देण्यात आली होती. शेतकऱ्यांचे पशुधनाचे नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी, लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गुडे येथील परिसरातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.